जाने पे जाने पे जाने पे बाकी ये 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 क्रमांक या प्रभागामध्ये मागील जवळपास ते वर्षापासून या भागातले नगरसेवक निवडून जातात गणेश कुजरे निवडून गेले याच्या अगोदर बरेचसे माणसं निवडून गणेश कुत्रे तर दहा वर्ष नगरसेवक होते पण त्यांच्या उमेदवारीवर कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही कारण हा भाग जो आहे तो सलमी म्हणून गणला जातो आणि एवढ्या खालच्या लेवलचं राजकारण कोणी केलं नाही पण यावेळेस उभाटाचे जे उमेदवार होते पूजा देडे यांनी फक्त नगरसेवक होण्याच्या पाठी पोटी हा जो सर्व इलाका आहे गौरगरीब राहत असणाऱ्या जनतेचा जो प्रभाग आहे त्या चारशे सव्वीस प्रभागामध्ये हे जे लोक आहेत ते अनधिकृत राहतात आणि यांचे असणारे घरं सर्व अनधिकृत आहेत आणि हे अनलिगल ठरवावे म्हणून ऑब्जेक्शन घेतलं आणि या लोकांच्या जीवावर निवडून यायचं या लोकांच्या जीवावर निवडून येऊन नगरसेवक होण्याचं स्वप्न बघायचं आणि याच लोकांचे घर उद्ध्वस्त करण्याचं माफ करायचं ह्या सगळ्या बाबी प्रभाग वीस मधील जनता माफ करणार नाही आणि तिच्या पाठीमाग असणारे जे कोण असतील झारिद्र्य शुक्राचार्य त्यांना पण जनता माफ करणार नाही सुसंस्कृतपणाचा चेहरा समोर आणायचा आणि विकृत चेहरा लपवून ठेवायचा ही प्रवृत्ती आज उघडी पडलेली आहे आणि नियतीनं आज त्यांना दाखवून आहे माझी उमेदवारी अर्ज वैध ठरलेला आहे सर्व जनतेच्या वतीनं आणि प्रभाग वीजच्या वतीनं मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि गुभाटाचा विकृत चेहरा सर्वांनी वळकावा ही विनंती करतो जय लवूजी जय भीम जय अण्णाभाऊ जय शिवराय